शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज 17 जून, आज तसं तर बकरी ईद. सर्वप्रथम सर्व मुस्लिम बांधवांना ईदच्या खूप खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी ताजे आज दुपारनंतरचे कांद्याचे मार्केट आपण बघणार आहोत. त्याचबरोबर घोडेगाव येथील थेट लाईव्ह लिलावाचे दृश्यसुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहे. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. एकदा आपण कांद्याचे मार्केट पटापट बघू, नंतर घोडेगावचे लिलाव लाईव्ह क्लिप बघा. मित्रांनो, पुणे बाजार समितीमध्ये 3100 रुपये जास्तीत जास्त दर जाताना दिसत आहे. पुणे पिंपरी या ठिकाणी 4 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 3000 रुपयापर्यंत कांदा जाताना दिसत आहे. त्यानंतर पुणे मोशी 467 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2200 रुपयापर्यंत भाव जाताना दिसत आहे. त्यानंतर शेवगाव येथे नंबर 1 जातीचा कांदा 1060 नग आवक होऊन आज 3200 रुपयापर्यंत भाव जाताना दिसत आहे. शेवगाव नंबर 2 जातीच्या कांद्याला 1140 नग आवक होऊन 2000 रुपयापर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. तर शेवगाव नंबर 3चा कांदा जो आहे तर 830 नग आवक होऊन 1000 रुपयापर्यंत भाव आहे. म्हणजे 1000, 2000 आणि 3200 असे भाव शेवगाव येथे मिळताना दिसत आहे. लासलगाव विंचूर या ठिकाणी उन्हाळी कांदा आज 5800 क्विंटल आवक होऊन 2800पर्यंत भाव मिळताना दिसत आहे. सिन्नर नायगाव या ठिकाणी उन्हाळी कांदा 353 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2900पर्यंत भाव मिळताना दिसत आहे. तर पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा 3071 भाव मिळताना दिसत आहे. आता लाईव्ह लिलाव बघा, व्हिडिओ पूर्ण बघा.
50, 75 रुपये, 3000 रुपये, 3000 रुपये मान रे रुपये, 2800 रुपये मान रे, 22, 23, 24, 2500 रुपये, 2600 रुपये, 2650 रुपये, 2750 रुपये, 2750, 75, भाऊ टू भाऊ, 2800 रुपये, 2800 रुपये मान रे, 12, 13, 14, 15, 16, 17, 1800 रुपये, 1850 रुपये, 19, 2000, 2100 रुपये, 2200, 2300 रुपये, 2350 रुपये, 2400, 25, 50, माना एवढं. 2500 रुपये, 2500 रुपये मान रे, 2400 रुपये, 2450, 75, 2600 रुपये, 2600 रुपये मान रे. खाली घे, खाली घे. 2250, 75, 2300 रुपये, 2350 रुपये, 2500 रुपये, 2400, 25, 50, 75 रुपये, 2500 रुपये, 2525 रुपये, 2550, 75 रुपये, 2600 रुपये, 2600 रुपये मान रे. 2350, 75 रुपये, 2400 रुपये, 2400 रुपये मान रे. रुपये, 23.5, 24, 2450 रुपये, 25, 75, 25, 75 रुपये, 2600 रुपये, 1000, 21, 22, 2300 रुपये, 23.5, 24, 2450 रुपये, 25.75, 2500 रुपये, 2550, 75 रुपये, 2650, 75 रुपये.